हर हर महादेव. नमस्कार मंडळी, आपण नेहमीच महादेवाचे रूप पाहतो. डोक्यावर गंगा, गळ्यात साप आणि हातात त्रिशूळ. पण त्या हातात एक लहानसा डमरू असतो. तो का? ते फक्त एक वाद्य आहे की त्या लयीत काही रहस्य दडलेलं आहे? चला तर मग उलगडू महादेवाच्या डमरूचं रहस्य. डमरू एक छोटं वाद्य, पण त्याच्यामध्ये दडलेलं आहे संपूर्ण ब्रह्मांडाचं गुपित. डमरू म्हणजे काय तर हे एक दोन बाजूंचं वाद्य आहे, ज्याचा आकार एकदम वेगळा असतो, मधोमध अरुंद आणि दोन्ही बाजूंनी फुगलेला. शिव डमरू हातात धरून त्याला विशिष्ट लयीत वाजवतात. पुराणानुसार सृष्टीची उत्पत्ती शिवाने जेव्हा डमरू वाजवलं तेव्हा त्यातून पहिला ध्वनी निर्माण झाला, तो म्हणजे ओम, ओंकार. हा ध्वनी म्हणजे सृष्टीची सुरुवात. त्यामुळे डमरूला सृष्टीचा जनक मानलं जातं. महादेवाच्या डमरूबाबत एक सुंदर puankatha आहे. प्राचीन काळात ब्रह्मांड अस्तित्वातच नव्हतं. चारही बाजूंना केवळ शून्य होतं. ना आकाश, ना पृथ्वी, ना वेळ, ना दिशांचं भान. सगळीकडे अंधारच अंधार होता. तेव्हा परमशिव, जो अनादी, अनंत आणि नित्य आहे, ध्यानात होते. त्यांच्या तपश्चर्येमधून एक नाद निर्माण झाला आणि त्या नादाने शिवाचा डमरू आपोआप वाजू लागला. जसं डमरू वाजत होता तसं त्या ध्वनीतून 14 महेश्वर सूत्र प्रकट झाली. या ध्वनींनी सृष्टीचं नियम, भाषा आणि ज्ञान तयार होऊ लागलं. ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करण्यासाठी मार्गदर्शन हवं होतं, पण काहीही अस्तित्वात नव्हतं. तेव्हा शिवाने आपला डमरू वाजवला आणि त्या ध्वनींनी ब्रह्मदेवाला संकल्पना, नामरूप आणि भाषा मिळाली. मग ब्रह्मदेवाने सृष्टी घडवायला सुरुवात केली. यावरून असं मानलं जातं की डमरूचा नाद म्हणजे सृष्टीचा पहिला श्वास. शिव डमरू वाजवतो तेव्हा त्यातून केवळ संगीत नाही, तर ज्ञान, नियम आणि निर्माणाची शक्ती प्रकट होते. डमरू हे फक्त वाद्य नसून सृष्टीचं मूळ आहे. पुन्हा भेटूया एका नव्या विचारसंपन्न व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हर हर महादेव म्हणत राहा. धन्यवाद.